पिश पिशवीमध्ये.
तसं मित्रांनो आता बघू शकता आपण आलोय तळेगाव, इथे पेट्रोल पंप आहे. आता सी एन जी भरलेली आहे. तर दोन वीस झालेले आहेत, तर आपल्याला पोचायला लई टाईम आहे. तर आपण तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो मी कुठे जायचं आणि कुठे नाही, कारण प्लॅन चेंज झालेला आहे. तर आपण बघूया प्लॅन काय आहे तो. मित्रांनो आपण चार्जिंग पाणी भरायचे आहे.
The next morning.
हा मग काय अवतार आता अवतारच काय तर काय आणि मला एक व्हिडिओ बनवला, एक दोन व्हिडिओ बनवले, पण काय मी चालू नाही केली अजून ना, थोडक्यातच. आपल्या पुढे जुगजू गाडी आहे पनवेल. काय तर मित्रांनो बघू शकता उजळी उजरी डॅम ना, उजरी.
हो, साठ किलोमीटर.
साठ किलोमीटर.
हा.
तसं एकशे एक्केचाळीस दाखवते आता इकडे.
कुठून जास्त दाखवतोय.
हा.
हा, मग तिथून साठ किलोमीटर अजून वर आहे. मग वापिस साठ किलोमीटर आपल्याला वापिस खाली यावं लागणार.
नाही नाही, आता शॉर्टकट तुम्ही जो म्हणताय ना, त्याने किती कमी होईल ना?
हा, मग कमी होईल आपल्याला.
एकशे
वापिस टायर बनावायचा.
टायर आहेत टायर. परत हे.
जाऊ दे आता, मस्त घेतो थोडा व्ह्यू भारी आहे, भारी भारी मस्त. त्याच्या गॅपमध्ये घेतो. अरे अरे मस्त मस्त मस्त.
मला रिक्वेस्ट आपलं भेटलं सांगितलं असतं ना, मग जे ते हे करून सोडून आलो असतो.
होते यार.
कुठला
गाडी आहे बाबा,
रोड आहे ना.
एकदम मस्त एकदम. जेवढं होईल तेवढं कटिंगच करतो आता.
अरे घेऊन
हार बघ काय मस्त वाटतात त्याच्याकडे.
कोण
हे बघ,
अरे हार जाऊ दे.
गुलाबाच्या फुलाचे होते काय?
ना पुढं सर्व्हिस रोडनं खाली उतरायचं.
ते बरं बरं, ठीक आहे.
त्या पेट्रोल पंपाच्या पुढे गेले सर्व्हिस रोड आहे डाव्या हाताला, लेफ्टला जाईल.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
सुषमाचं गाव आहे बार्शी.
टेम्पोचे
हम्म.
बेड ह्याचे आहे हो, हे.
अक्कलकोट होऊनच गाडी आली.
तोच रस्ता आहे.
आपण बघू शकता आपण चाललो आता तुळजापूरला दर्शन घेण्यासाठी. तर आपण इथलं दर्शन घेतले पहिलं, तर आता ते दर्शन तिकडे घ्यायला चाललेलं आहे आपण आता.
इथे नाही.
तर चला कंटिन्यू राहा, तुळजापूरला
अजून थोड्या वेळाने निघालो तर
हे इकडं ताई, हे इकडं राजू सासरवाडी या साईडला.
आम्ही पोहोचणारच आहे थोड्याच वेळात. तर जाऊया आपण,
ह्या बाजूला
हा.
उशीर झालेला आहे आता आपल्याला.
आली की
तर इथे पवनचक्की आहे आपल्याकडं, ते तुम्हाला दाखवतो बघा पवनचक्की. अजून आहेत भरपूर आहेत, एक दोन आहेत
नाही.
पवनचक्की. इथे पण पवनचक्की आहे साईडला आणि बघू शकता इकडे. इथे पण बघू शकता पवनचक्की इकडे पण आहे. आत्ता पोचलो आम्ही. तर आत्ता आम्ही इथे रूम घेतले, तुम्हाला दाखवतो मी बाहेर पण. आणि हे बघा हे रूम आहेत आणि बाथरूम आहे. तर इथे पण आहेत रूम. तर मित्रांनो आता आंघोळ करून आम्ही फ्रेश बिश होणार आहे आणि तुळजाभवानीच्या मंदिरात आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहे. तर कंटिन्यू राहा, मी तुम्हाला ब्लॉग तिकडचे दाखवणार आहे. चला तसं मित्रांनो कसं तुम्ही म्हणजे मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतात. आपल्याला आपला ब्लॉग स्टार्ट करायचे आहेत, आपल्याला जायचं आहे तुळजाभवानी आईच्या मंदिरात जायचं आहे. तर व्हिडिओ आपल्याला शूट करायचे आहे. तर उशीर झालेला आपल्याला, तर चला.
अर्धा बनतायत हे लोक. मग तो अजून आव्हाचे सव्वा भाव असा ठिगला आम्ही पडायचा बघतात लेडीज आहे.
वाढून सांगणार.
सो मित्रांनो बघू शकता आता आपण आंघोळ झालेली आहे, सगळ्यांची फ्रेश झाली आहेत. आता मंदिरात पाया पडायला जाणार आहे आपण दर्शनाला. तर सगळे एक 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 येत आहेत. तर मित्रांनो बघू शकता एकेकाने येत आहेत दर्शनाला.
काय करा, आतमध्ये तुम्ही एका साईडला जाऊन बसा.
तर
ह्यांना सगळ्यांना धर्मदर्शनच्या लाईनीमध्ये उभा लावा.
सगळं आपण बघू शकता इथे सगळ्यांना एक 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 येत.
साईडला बसून घ्या तिथं. चलो ऐसा ही चलो. जाताना तिथं कुठे बी बसून घ्या.
वो तो इमली का देखा है, वो इमली तो दिखाएगा मैं. भाभी बोलते इमली देखो कितना लगा है. तर बघू शकता जेवढ्या झाडाला चिंचा लागल्यात. आणि तर आपण दर्शन घेऊन आल्यानंतर बघू काय ते. इकडे चिंचा लागलेले आहेत आणि इकडे बघा ना पपई आहे, पपई लागलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता. तर आपण जाऊया आता, चला दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. आलो ना त्यांच्या तिथे भिसे भक्ती निवास आणि हे लोक भाड्याने पण देतात. आणि नंबर आहे बघा ते डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेला नंबर आहे, बघू शकता इकडे नंबर, हा नंबर आहे. तुम्ही इकडे आला ना तुळजाभवानीमध्ये इकडे या साईडला तर तुम्हाला गल्लीमध्येच पहिला लागणार आहे. तर या इथे आणि विजिट देऊन जा. बघू शकता आपलं नैवेद्य भटजींनी काकाने भरलेलं आहे. तर आपलं नैवेद्य आहे ते भटजी काका इथं आहे बघा. तर आपण जाऊया. तर काका पुढे जाणार आहेत, तर आम्ही येणार आहे पाठून. तर चला, तर बघू शकता आपलं आता रेडीच आहे, जाऊया आपल्या मंदिरात. तर बघू शकता इथे शाळा होती ग्रामपंचायत आणि शाळा होती इथे आणि शाळा ग ही तोडली आहे. आता काय शाळेला काय बांधायचं नाव नाही आहे. आणि इथं पार्किंग करून ठेवले बघा इथे, एवढी मोठी शाळा होती. आणि इकडे आहेत बघा विठ्ठल रखमाईचं मंदिर आहे इथे, बघू शकता इकडे विठ्ठल रखमाईचं मंदिर इथे छोटंसं आहे गावातच. तर चला पहिलं दर्शन. आणि मित्रांनो बघू शकता इकडे तुळस पण लावलेली आहे आणि तुळस असावी दारात. आणि चला, आणि असं वाटतंय की गावमध्ये पहिले जुन्या काळामधले सगळे दरवाजे बघ, हे दरवाजे आणि दगडी बघा, ज्या किल्लेला दगडी वापरलेली होती ना दगडी ख ह्याची, तर तीच दगडी आहेत तिथे. आणि शांतीनाथ दिगंबर जैन मंदिर आहे, जैन मंदिर आहे बघा इथे पण तुळजापूर बघू शकता इथे तुळजापूर बघू शकता इथे. इथे बघा इथे मार्केट आहे आणि मार्केटच आहे. आणि बघू आपण मार्केट काय कसं काय आहे आणि मार्केटमधूनच आपल्याला मंदिरात जायचं आहे. तर बघा सगळीकडे मार्केट लागलेले दुकानं आहेत. तर मित्रांनो बघू शकता इकडे आता आम्ही पोचतोय मंदिरात सायाला आणि मंदिर आलेलं आहे पायथ्याशी. तर आता आपण दर्शन घेऊया. तर आई तुळजाभवानीचं स्थान इथे बघा इथं. तर आपण पहिला लुक घेऊया इथं आणि नंतर मग जाताना एंट्री करू आपण आपण मित्रांनो बघू शकता इथे प्रत्येक स्टॉल आणि हे लावलेले आहेत, प्रसाद बिरसाद आणि ओट्या बिट्या लावलेलेच आहेत. बघू शकता इकडे ओट्या आहे, सगळं आहे. आणि आपण आता जाणार आहे त्यात सगळे बघा इथे लावलेले आहेत सगळे.
गळ्यातले बिळ्यातले सगळे हार काय मणे विणे लावलेले आहेत आणि इकडे पण आहेत. तर आपल्याला एक एक फोटो नंतर आपण घेऊया आपण. तर मार्केट आपण मार्केटमधनंच जायचं आहे. तर मित्रांनो, मार्केटमधनं आपण निघालो आहे. तर बघूया आता पुढे पुढे काय काय कसं काय. अजून तुळजाभवानीचं मंदिर आहे अजून तिकडे. तर बघा बांगडे आहेत आणि सोनार आणि इकडं मी पहिलेच दाखवतो. इथे तीन कळस आहेत आणि एंट्री गेटच आहे तुळजाभवानी मंदिर. तर आपण एंट्री केल्यावरती तिकडे जाऊ आपण आणि बघूया तिकडे, कारण सगळीकडे दुकानं लागलेलीच आहेत आजूबाजूला बघा इथे. आणि त्या दुकानामधनंच मार्केटमधनंच मंदिर आहे आपलं आई भवानीचं. तर जाऊया आपण तिथे गेल्यावरती काय आहे ते तुम्ही बघा तिथे. तर मित्रांनो, आता आपण थोडक्यातच पोचतोय आपण आता मंदिराच्या इथे. तर जाऊया आपण. ते पण येतात, चालतात हे लोक चालतायत. बघू शकता एवढी गर्दी आहे ना, एवढी गर्दी आहे. बघू शकता आज आपण मंदिराच्या इथे आलो आहे. आता आपण मंदिराच्या एंट्रीलाच पोचतोय. तर बघू शकता महाद्वारी इथं लिहिलेलं आहे. आपण ज्या मेन गेटवर जायचं आहे मित्रांनो, तिथं पण बघू बघितलं आपण आणि इथे पण तसंच आहे परडेचंच. आणि आपण चाललो मित्रांनो, बघू शकता तुळजा भवानी मंदिर तुम्हाला मी दाखवतो इथे. आणि हा आहे मंदिर तुळजा भवानीचं, बघा इथे मी तुम्हाला दाखवलं इथे. आणि मोफत चपला स्टँड कक्ष आहे, तर चपला पण तिथं कुठेतरी ठेवायचंच वाटतं चपला, एवढी गर्दी आहे चपला ठेवायला पण. तर आपण बघूया, आपण बघू शकता नवीन जोडपं आलेलं आहे ते दर्शनाला तुळजाभवानीच्या, लग्न नवीनच झालं आणि इथे भाविक येतात आपल्या चपला ठेवायला. ते चपला आता बघूया आपण पण चपला ठेवायच्या आपल्या. आता इथे ते श्री तुळजाभवानी मंदिरचे ते शासकीय कार्यालय आहे आणि संस्था आहे, ते बघू शकता. मी तुम्हाला मी बाहेर दाखवतोय बघा. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे मार्केट पूर्ण आला आणि मार्केटमध्ये पूर्ण आणि एवढे आणि जे हँडिकॅप असतील तर त्यांना ही गाडी केली जाते. तर बघू शकता इकडे. लाईन कुठं आहे?
बघू शकता गर्दी एवढी आहे आणि दर्शन मंदिर हे मंदिर आहे ना. तर मित्रांनो मंदिर पुढे आहे, अजून आतमध्ये आहे. तर बघू शकता इकडे आम्ही आता चालतोय. तर मित्रांनो बघा इकडे एवढी गर्दी आहे आणि अफाट गर्दी आहे आणि मंदिराला दर्शन घ्यायला दुपार झाले तरी पण माणसं भाविका येत राहत आहेत. तर बघा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुळजाभवानीचं मंदिर दाखवलं दाखवण्यात आलेलं आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओसाठी आणि तुम्ही बघत राहा मित्रांनो. तर येत राहतात ते बघा सगळेजण चालतात आपले इकडे इकडे तिकडे पण आहेत बाकीचे. ते पण आहे दत्त मंदिर बघू शकता इकडे आणि एवढा पॅसेस आहे मोठा. तर मित्रांनो बघू शकता आता आपण गणपती बाप्पाला तिथं दाखवण्यासाठी तुम्हाला उलट्या सोंडीचा गणपती बाप्पा आहे तर बघू शकता इथे मी तुम्हाला दाखवतो. इकडे बघा इथे दिलेलं बघा उजव्या सोंडीचा गणपती दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता इकडे. तर बघू शकता मित्रांनो, बघू शकता आपण प्रवेशद्वारी आपण आता एंट्री करतोय. पुढे पण नवरदेव आहे, आपण तिथं बघितले तर मगाशी पण नवरदेव होते. आता एंट्री करतोय आपण. तर मित्रांनो बघू शकता एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे बघा, भरपूर गर्दी आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे गर्दी एवढी आहे आणि सगळेजण आम्ही चालतोय. तर मित्रांनो बघू शकता नंतर आपण तिकडे बाहेरचे डिसिजन घेऊ. तुम्ही आहे ना मंदिराकडे येत आहे तर चोरांपासून पाकिटापासून सावध राहा. तर मित्रांनो एवढी गर्दी असते बघू शकता इकडे. तर बघा इकडे एवढी गर्दी आहे, अफाट गर्दी आहे. तर तुम्हाला सांगितलेलं आहे मी चोरांपासून सावध राहायचं. तर बघा एवढी गर्दी. हा चालू असते. तर मित्रांनो आमचं ताट कुठं आहे? हे आमचं ताट आहे कुठलं पण. तर मित्रांनो बघू शकता आम्ही ताट घेतलेलं आहे, ओटी पण आईची भरलेली आहे आम्ही, साडी पण आणि परफेक्ट भगवाच कलर भेटतो आम्हाला आणि परफेक्ट आहे, आईला भगवा कलर आवडतोच. तर मित्रांनो साबण चला आतमध्ये गेल्यानंतर जाऊया आणि बाहेरचा कळस पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता आपला नैवेद्याचं पण ताट भरलेलं आहे आणि आपण आणि मित्रांनो आपण आतमध्ये शिरतोय मंदिराच्या. तर चला बघूया आपण ते नगारा वाजतो इथे आणि लाईन असते इथे एवढी, पण गर्दी नाही येते आम्हाला, सोपं एकदम लाईन.
तेवढी तिथपर्यंत आहे ना. तर मित्रांनो बघू शकता आपण इथे एवढी लाईन लावलेली आहे. वरून आलो आणि आता खाली तिथपर्यंत आलो. बघू शकता इथे बघा, खाली परत जायचं चालत. तर आपल्याला शिडी उतरायची आहे. तर मित्रांनो लय फास्ट फास्ट लाईन चाललेली आहे. मंदिर काय अजून आले नाही आहे. आम्ही चौथ्या फ्लोअरला होतो. तर बघू शकता इकडे जेवढे येतात तेवढे. एवढी गर्दी आहे ना आता, एवढी गर्दी आहे बघा. तर मित्रांनो बघू शकता लय गर्दी एवढी लागली आहे पूर्ण. आपण शिड्या उतरत आलो. गर्दी किती आहे दर्शनाला आणि एवढी लाईन लागली ना, आमचं अजून वरतीच आहे. तर बघू शकता एवढी गर्दी आहे, ते अफाट गर्दी लागली बघायचं मंदिराला, भरपूर गर्दी आहे. दर्शन आता मला वाटतं अर्धा तास जाईल आम्हाला.
त्यांना इथून सांगा ना फोटो फोटो काढायला. ऐकलं का? त्यांना सांगा ना जरा फोटो काढायला बाजूला इथे.
जाऊ दे.
काढला. कुठून
अरे कुठून पुढून पुढून कुठून
कुठून कुठून
ए इधर बघ बरोबर. कुठनं शॉर्टकट आहे कुठनं? त्याच्यानंतर मी आता एडिट करेन ह्याच्यामध्ये काय ते. अरे कुठं तिकडं
नाही.
चला येतात कोण. तर ताट पकड जरा, ताट पकड जरा. कोण कोण जाते रे उलटी? जरा मला बघू दे ना काय आहे ते, गड आहे का काय ते, काय आहे ते.
चला. मित्रांनो, तुळजापूर दर्शन झालं चांगलं देवीचं. आत्ता निघाले आम्ही गाणगापूरला एंड करायचे आहे. तर तुळजापूरचे आई भवानीचं अ, दर्शन झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ इथेच एंड करायचे आहे. ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो, चला.